कसं काय व्हिडिओ पाहताच आलं की नाही तोंडाला पाणी? व्हिडिओवरून तुम्हाला अंदाज लागलाच असेल की आज आपण काय बनवणार आहोत. आज आपण सगळ्यांची आवडती पावभाजी बनवणार आहोत. पावभाजी म्हटलं की लहानापासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना आवडते. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आमच्या किचनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पावभाजीची रेसिपी बनवणार आहोत. झटपट अशी पावभाजी कशी बनवायची, तीही कुठलेही भांडे जास्त खरकाटे न करता फक्त कढाईमध्ये आपण छान अशी पावभाजी बनवणार आहोत. एक कढई आणि फक्त 2 ताटं लागणार आहेत आपल्याला, बाकी काही लागणार नाही. झटपट अशी आपण आता पावभाजी बनवणार आहोत. पावभाजी बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर मी इथे 2 बटाटे घेतलेले आहेत आणि ते कढईमध्ये उकडायला टाकलेले आहेत. त्यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि झाकण ठेवलेलं आहे. हे आपल्याला कंप्लीट अर्धा तास चांगले शिजून होऊस्तवर आपल्याला बटाटे चांगले उकडून घ्यायचे आहे. तोवर आपल्याला आपले साहित्य जमा करून घ्यायचं आहे. चला तर मग पाहूया आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे. इथे मी एक ढोबळी मिरची कट करून घेतलेली आहे बारीक. इथे मी वाटाण्याच्या शेंगा आहेत त्या सोलून घेतलेल्या आहे थोड्याशा. इथे मी 2 टोमॅटो घेतलेले आहे, ते बारीक बारीक कट केलेले आहेत. कोथिंबीर घेतलेली आहे, ती बारीक बारीक कट केलेली आहे. आणि 2 कांदे घेतलेले आहेत, तेही छोटे छोटे कट केलेले आहेत. आणि इथे मी फ्लॉवर घेतलेला आहे, तोही आपल्याला बारीक बारीक कट करून घ्यायचा आहे. आणि 2 बटाटे तर आपण उकडायला टाकलेलेच आहेत. आता बटाटे उकडून होऊस तर आपण हे सगळं साहित्य छानपैकी असं बारीक बारीक कट करून घेतलेलं आहे. तोवर आपले बटाटे छानपैकी उकडून झालेले आहेत. आता हे सगळं साहित्य आपल्याला बारीक सारीक सगळं कट करूस तोवर अर्धा तास जातोच. आता मी इथे कढई गरम करायला मांडलेली आहे. त्यामध्ये मी इथे 2 चमचे तूप घातलेलं आहे. जिथे तुम्ही बटर घालता तिथे तुम्ही तूप घालू शकता, कारण की तूप हे शरीरासाठी खूप चांगलं आहे आणि घरगुती तूप असेल तर उत्तमच. मी आधीच व्हिडिओ तुपाचा बनवून ठेवलेला आहे. जर तुम्हाला घरगुती तूप कसं बनवायचं जर पाहायचं असेल तर तुम्ही व्हिडिओमध्ये जाऊन पाहू शकताय. आता मी इथे 2 चमचे तेल घातलेलं आहे आणि जो बारीक कट केलेला कांदा घातलेला आहे तो आपल्याला छानपैकी सगळा मिक्स करून घ्यायचा आहे आणि छानपैकी परतायचा आहे लालसर होऊस्तवर. इथे मी बारीक चिरलेलं टोमॅटो घातलेला आहे. आता ते छानपैकी आपल्याला परतायचं आहे. त्यानंतर जी बारीक बारीक कट केलेली ढोबळी मिरची होती ती आपल्याला टाकायची आहे.
मी ते जे आपण फ्लॉवर घेतलेला आहे बारीक कट करून ते टाकत आहे. ते आता आपल्याला छानपैकी सगळं मिक्स करत आहे. त्यानंतर मी इथे वाटाणा टाकलेला आहे, तो पण मी छानपैकी त्यामध्ये मिक्स करून घेत आहे. आता हे सगळ्या भाज्या आपल्याला छानपैकी परतून घ्यायच्या आहेत. हे छानपैकी परतून घेतल्यानंतर ना आपल्याला त्यावरती 15 मिनटं झाकण ठेवायचं आहे, म्हणजे ज्या करून आपल्या ज्या पावभाजीच्या भाज्या आहेत त्या छानपैकी शिजून निघतील आणि त्याची एक छान पैकी चव आहे ना त्या भाजीमध्ये उतरते. आता 15 मिनटं झाल्यानंतर ना मी हे झाकण काढत आहे आणि त्यामध्ये 1 चमचा मी लाल मिरची पावडर टाकते, 1 चमचा मी पावभाजी मसाला टाकते आणि 1 चमचा मी मीठ टाकते. कुठलाही दुसरा मी मसालाही वापरलेला नाही, एकदम सिंपल पद्धतीने लाल मिरची पावडर, पावभाजी मसाला एवढे दोनच मसाले मी वापरलेले आहेत, दुसरे कुठलेही मसाले वापरलेले नाही. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं या आणि त्यासोबतच आपल्याला अद्रक लसूण जे बारीक बारीक कट करून घेतलेलं आहे ते टाकायचं आहे. मसाल्यांसोबतच आपल्याला अद्रक लसूण हे टाकायचं आहे, कारण की त्याचं छान प्रकारे असं चव त्यामध्ये उतरते. आणि आपल्याला हे सगळं छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपण जे उकडलेले बटाटे हे छानपैकी बारीक बारीक कट करून घेतलेले होते ते वरून टाकायचे आहेत. ते टाकल्यानंतर ना जी आपण पळी घेतलेली आहे हलवण्यासाठी त्यांना आपल्याला हे सगळं बारीक करायचं आहे. आता हे थोडं बारीक झाल्यानंतर ना आपल्याला थोडं थोडं पाणी ॲड करून ते आपल्याला छानपैकी बारीक मॅश करून घ्यायचं आहे. मी इथे कुठलंही दुसरं भांडेही वापरलेले नाही, तर एकदम सिंपल साध्या पद्धतीने पळी आणि कढईमध्ये मी पावभाजी करत आहे. आता आपल्याला हे थोडं थोडं पाणी वतत राहायचं आहे आणि तुम्हाला जशी पावभाजी आवडते घट्ट की थोडी रस्सा, ते तुम्ही त्या क्वांटिटीनुसार पाणी ॲड करू शकता या.
आता मी इथे छान मिक्स करताना एकदम बारीक करून घेत आहे पळीच्या साह्यानं, थोडं थोडं पाणी ॲड करून. हे आपल्याला सगळं मिक्स करत राहायचं आहे. सगळं मिक्स करून झाल्यानंतर ना आपल्याला ती गॅसवरती 10 मिनटं तशीच शिजवत ठेवायची आहे, पण आपल्याला झाकण ठेवायचं नाही आहे. आपण भाज्या आधीच छानपैकी शिजवून घेतलेल्या होत्या. आणि जी बारीक कट केलेली कोथिंबीर आहे ती वरती छानपैकी आपल्याला टाकायची आहे. तुम्ही पाहू शकताय किती छान प्रकारे आपली भाजी तयार झालेली आहे. नंतर तव्यावरती आपल्याला 2 चमचे तूप टाकायचं आहे. इथे तुम्ही तेलही टाकू शकता, पण आपलं घरगुती तूप असल्यामुळं हे खूप चांगलं तूप आहे, त्याच्यामुळं मी तूपच टाकते. आणि त्यामध्ये थोडासा पावभाजी मसाला टाकायचा आहे. आणि आपले पाव ते मसाल्याला लावायचे आहेत आणि ते छानपैकी अशी कडक असे करायचे आहेत. त्यानं आपल्या भाजीला खूप चांगल्या प्रकारे चव येते. तुम्ही पाहू शकताय मी खूप सोप्या साध्या पद्धतीने तुम्हाला सगळी रेसिपी सांगितलेली आहे. पावभाजी तुम्ही अशी झटपट प्रकारे करू शकताय. कुठलंही दुसरं सेपरेट तवा किंवा कुकर किंवा दुसरं काहीही लागत नाही. अशी झटपट अशी आपण रेसिपी लईत लई 10 मिनिटांमध्ये भाजी करू शकताय तुम्ही. जर तुम्हाला व्हिडिओमध्ये काही समजलं नसेल तर तुम्ही कमेंट करून सांगू शकता. धन्यवाद.